नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र खूप दुरून जवळपास अ, अडीचशे पावणे तीनशे किलोमीटरहून आलेले आहेत. बिदर जिल्ह्यातून, कर्नाटकामधून आलेत. सर्वप्रथम त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सर, आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
ನನ್ನ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಗಣೇಶ್ ಬಾಲಾಜಿ ಮೇತ್ರೆ, ॲट पोस्ट ಹೊರಂಡಿ, ತಾಲೂಕಾ ಕಮಲ್ನಗರ್, ಡಿಸ್ಟಿಕ್ ಬೀದರ್.
तर सर, आता आमच्याकडे तुम्ही आलात, समजा माझे जे व्हिडिओ आहेत ते इंस्टाच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही बघत असता. आता प्रत्यक्षात तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की आपण अं, म्हणजे झाड कसं डेव्हलप करतोय त्याची माहिती देतोय, छाटणीची माहिती देतोय, मालाचे हार्वेस्टिंग, पुन्हा जे फोम कसं लावायचं, बऱ्याचशा गोष्टी पेरू शेतीमधल्या जवळपास नव्याण्णव ते शंभर टक्के आपण माहिती पूर्ण टाकतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. तर अं, प्रत्यक्षात आता तुम्ही जे बघता ते व्हिडिओमध्ये बघता, प्रत्यक्षात आता हे तुम्हाला मी आमची प्लॉट दाखवली, चालू माल दाखवला, त्याच्यानंतर आता ही बाग दाखवली, छोट्या अं, एक दीड महिन्याच्या अवस्थेतली बाग दाखवली. तर आता हे आमचं जे काम आहे ते आपल्याला कसं वाटलं ते आपल्या शेतकरी मित्रांना जरा सांगा.
ನಂಬರ್ ಒನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವ್ರು ಸರು. ಹ್ಯಾಂಗೆ ಹೇಳ್ತಾರೋ ಹಂಗೆ ಮಾಡಿದ್ರು ನಂಬರ್ ಒನ್. ಫಸ್ಟು ಲಾವಣಿ ರೋಪ ಮಾಡಿದ ಮ್ಯಾಕು ಒಂದು ಸವ್ವಾ ಫೀಟ್ ಬಿಟ್ಟು ಕಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಬೋದು. ಆಮ್ಯಾಲ ನಾಲ್ಕು ಫಂಟಿ ಬರ್ತಾವೆ, ಆಮ್ಯಾಲ ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಫೀಟ್ ಕಟಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಂಬೋದು. ನಾಲ್ಕುದು ಎಂಟು ಆಯ್ತಾವೆ, ಎಂಟು ಸೋಳ ಆಯ್ತಾವೆ, ಸೋಳದಿಂದ ಚೌಸಟ್, ಚೌಸಟ್ ಮ್ಯಾಲೆ ಆಮ್ಯಾಲೆ ದೋನ್ಶೆ ಪ್ಲಸ್ ಆಯ್ತಾವೆ ಕಟಿಂಗ್ ಮಾಡನ್ಕಿ. ಸರ್ ಏನ್ ಭೀ ಹೇಳ್ತಾರೋ ನಂಬರ್ ಒನ್ ಹೇಳ್ತಾರೋ. ಅವ್ರದ್ದು ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲ್ ಫಸ್ಟ್ ಅವ್ರು ಮಾಡಿ ನಮಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಏನು ಮಾಡೋದದ ಅದು, ಏನ್ ಅದ್ರದ್ದು ಹ್ಯಾಂಗೆ ಸಂಕೋಪನೆ ಮಾಡೋದದ, ಹ್ಯಾಂಗೆ ಲಾವಣಿ ಪದ್ಧತಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಅದ, ಡಿಸ್ಟೆನ್ಸ್ ಎಷ್ಟು ತಗೋಬೇಕು ಎಲ್ಲ ಸರಿ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅವ್ರ ಪ್ರಕಾರ ಮಾಡಿದೆವು ಅಂದ್ರೆ ಅವ್ರು ಹ್ಯಾಂಗೆ ಹೇಳಿದ್ರು ಅದು ಮಾಡಿದೆವು ಅಂದ್ರೆ ನಂಬರ್ ಒನ್ ಕ್ವಾಲಿಟಿದಿಂದ ಬರ್ತದೆ ಮಾಲ್.
आता सर, तुम्हाला मी इथं आपण ज्या बागेमध्ये थांबलोय त्या शेतकरी मित्रांबरोबर सुद्धा संवाद साधून दिला. त्यांनी सुद्धा सांगितलं की पेरूमध्ये आता तुम्ही ऐकत असताल की एक एकरमध्ये पाच लाखाचं उत्पन्न होतंय, सात लाखाचं होतंय, दहा लाखाचं होतंय. तर ते सुद्धा खोटं वाटत असतं किंवा ह्या क्षेत्रामध्ये जे शेतकरी नसतात त्यांना खोटं वाटत असतं. हे तुम्ही प्रत्यक्ष शेतकरी मित्राबरोबर सुद्धा संवाद साधला, तर हे आपल्या शेतकरी मित्रांना जरा शेअर करा, तुम्ही सांगा.
ಸರ್ ಇವರು ಶ ಇವರು ಹೊಲ್ದವ್ರ ಹರ ಇವ್ರು ಮೂವತ್ತು ಗುಂಟ ಜಾಪುಳ್ಕಾಯಿ ಹಚ್ಚಾರು. ಇವ್ರದ್ದು ಮಿನಿಮಮ್ ಟರ್ನ್ ಓವರ್ ವರ್ಷ ಆರು ತಿಂಗಳದು ಛೇ ಲಾಕಿನ ತನ ಅದ, ಸಾ ಲಾಕ್ ಶೇ सहा ते आठ लाखापर्यंत टर्न ओव्हर तीस गुंठ्यामध्ये नाही सर?
छे ते आठ लाख.
हां.
तर एकरी समजा आता ह्या पावणाच एकरचा प्लॉट आहे फक्त, तर ह्याच्यामध्ये सरासरी सहा लाखाचं उत्पन्न खर्च वजा भेटतंय आणि आपण दोन टप्प्यामध्ये उत्पन्न घेतोय, दोनदा येतं सहा सहा महिन्याच्या गॅपनं.
हम्म, तीस गुंठ्याचं हम्म. सहा सहा महिन्याचे एक एक टाका.
किंवा आपण काय करतो, छाटणी पद्धती आपल्याकडे वेगवेगळ्या छाटणी पद्धती पेरूमध्ये. तर पेरूमध्ये सर्वप्रथम आपण छाटणी करून माल धरला की त्याच्यानंतर ऑटोमॅटिक येणारा बहार असतो, ती एक पद्धत झाली माल धरण्याची.
हम्म.
त्याच्यानंतर आपण आता काही ठिकाणी काय होतं, फेल फांद्या निघत असतात, तर त्या फेल फांद्याचा शेंडा मारून ते एक पद्धत आहे.
हम्म.
त्या पद्धतीनं आणखी फेल फांद्याचा शेंडा मारला की पहिल्या मालात आणि दुसऱ्या मालात एक महिन्याचा गॅप पडतो. तर ह्या पद्धतीने एक माल झाला. त्याच्यानंतर पहिला माल लागल्यानंतर आपण एक दोन तीन, आता इथं पहिला माल लागला, एक दोन तीन फान तीन पानं ठेवायचे आणि आणखी शेंडा कट करून घ्यायचा.
कटिंग करून. हं.
तर ह्या आणि नंतर येणाऱ्या मालामध्ये दीड महिन्याचा गॅप पडतो, दीड ते दोन महिन्याचा. म्हणजे ही एक पद्धत झाली.
हं.
त्याच्यानंतर माल आपला सुपारीच्या अवस्थेमध्ये आल्यावर, म्हणजे पहिला माल सुपारीच्या अवस्थेत आला, फोम बांधाय त्याला एक महिनाभर टाइम असला की त्या पिरियडमध्ये आणखी आपण छाटणीच्या कात्रीने छाटणी करून सुद्धा एक बहार धरू शकतो. म्हणजे अशी सुद्धा एक पद्धत आहे, ती सुद्धा माझ्या स्वतःच्या बागेमध्ये आपण केलेली तुम्हाला दाखवली.
हां.
म्हणजे ह्या बहार धरण्याच्या ज्या पद्धतीत पेरूमधल्या अनेक पद्धतीने बहार धरता येतोय, त्याच्यामुळं पेरू शेती सक्सेस आहे. आता इतर तुम्ही द्राक्षबाग किंवा इतर जे फळबाग आहेत त्यांच्यामध्ये तुम्हाला ज्यावेळेस तुमच्याकडं माल कमी असेल किंवा एखाद्या वेळेस बाग फेल गेली काय कारणामुळं, तर तुम्हाला ऑप्शन नसतो. तर आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला असंख्य ऑप्शन आहेत. म्हणजे लगेच छाटणी करू शकता आपण, त्याच्यानंतर शेंडा मारला की आणखी बहार पकडते बाग. अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण ह्याचं बहार व्यवस्थापन करू शकतो. तर अशा पद्धतीनं पेरू शेतीमध्ये आपण शंभर ना एक हजार टक्के एकरी पाच लाखाचं तरी उत्पन्न शाश्वत घेऊ शकतो.
शाश्वत. पण लाईव्ह दाखिला ना सर आपण सर्वात काही आता आम्हाला लाईव्ह बघितलो ना आम्ही सर्व काही जसं करायचे तसं काय आहे तुमचं, जशी ह्या झाडाची पद्धत आहे ते सर्व लाईव्ह लाईव्ह दाखवलं ना आम्हाला.
तर
हं.
तर ह्या अशा पद्धतीनं जर आपण पेरू शेतीमध्ये काम केलं तर शंभर ना एक हजार टक्के तुमची सुद्धा पेरू शेती सक्सेस होऊ शकते. सर, आपण एवढ्या दुरून आमच्याकडे आलात, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल आपला मनापासून आभार.
नमस्कार.
धन्यवाद.